अवघ्या महाराष्ट्रावर अस्मानी संकट कोसळलंय. शेतीवाडीत, घरादारात चोहीकडे पाणीच पाणी शिरलंय. बळीराजा पार मोडून पडलाय. हे मोडून पडलेले संसार पुन्हा उभारण्यासाठी काही हात पुढे येत आहेत. असाच मदतीचा हात समस्त बोरगाव ग्रामस्थांनी पुढं केलाय. दोन हजार एकवीस साली बोरगावला देखील पुराचा असाच फटका बसलेला. आपण सोसलेली वेळ आज दुसऱ्यावर आलीये. याच जाणीवेतून बोरगाव ग्रामस्थांनी पूरग्रस्त भागाला मदत केली आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.